Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी परत एकदा तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे. या रेसिपीचं नाव आहे कांदा बटाट्याच्या पुऱ्या. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. 2 मोठे कांदे असे कट करून घेतलेले आहेत, मोठे असे जाडसर तुकडे करून ते आपण वाटून घेणार आहेत. तर मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेते. त्यानंतर 2 बटाटे आहेत, साल काढून घेतलेले आहेत, त्याच्याही मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत, ते पण मिक्सरमध्ये टाकून घेते आणि दोन्ही एकत्र पाणी न टाकता आपल्याला एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतली आपण. बघा, दिसत असेल तुम्हाला, ते अशा पद्धतीनं वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही. अशा प्रकारे पुऱ्या केल्यानंतर एकदम खमंग आणि चविष्ट होतात. तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारे तुम्ही पुऱ्या करून बघा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला हा माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची खूप वाट बघत असते. तर आपण आता याच्यामध्ये टाकणार आहेत 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहेत. नंतर काळी मिरी पावडर 1 चमचा टाकणार आहे. याच्यानंतर ऑर्गॅनो टाकणार आहेत अर्धा चमचा. नंतर गरम मसाला 1 चमचा टाकणार आहेत. आणि त्यानंतर चवीनुसार आपण मीठ टाकणार आहेत. आणि थोडीशी आपण आता कसुरी मेथी घेतलेली आहे, तोही हातावर अशी चोळून याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे कांदा बटाट्याच्या पेस्टमध्ये. त्याचप्रमाणे अर्धा चमचा ओवा आपण घेतला आहे, तो पण हातावर चोळून आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. आता छान ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, चमच्याने एक जीव एकदम करून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला 3 वाट्या गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आपण असं प्रमाण मोजून घेतले तर म्हणजे असं काही बिघडणार वगैरे नाही पदार्थ, त्याच्यामुळे प्रमाण मोजूनच घ्यायचं. तर छान आता हे हाताने असं हळूहळू मिक्स करत आपलं त्याला घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, हे अशा प्रकारे एकदम घट्ट मळून घेतलं. आणि त्यानंतर वरून थोडंसं तेल टाकून परत एकदा त्याला 2 मिनिटे छान असं मळून घेऊन 5 मिनिट आपण त्याला थोडंसं मुरण्यासाठी ठेवणार आहेत, रेस्टला ठेवून द्यायचे. हे अशा पद्धतीनं आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता झाकून ठेवायचं 5 मिनिट. 5 मिनिटानंतर आपल्या पुऱ्या करायला घ्यायचे. तर 5 मिनिटानंतर बघा हे पीठ असं छान मुरलेलं आहे. तर आता मोठा गोळा आपण घ्यायचा आहे असा हातावर आणि त्याचे आपल्याला पेढे बनवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी पोळपाटावर हे अशा प्रकारे आपण पीठ हे करून त्याचे पेढे तयार करून घ्यायचे आहेत पुऱ्या करण्यासाठी. तर आपले पेढे सारखे आणि पुऱ्या एकसारखे व्हावं यासाठी चाकूनं किंवा कटरनं वगैरे एकसारखं कट करून घ्यायचे.
उंडे याचे हे अशा पद्धतीनं म्हणजे एकसारखे होतात. आणि हातावर जरा त्याला गोल शेप देऊन आपलं तयार करायचं आणि आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. ते अशा प्रकारे आपण हे पेढे तयार करून घेतलेले आहेत. थोडंसं आता कोरडं पीठ लावून त्याला लाटून घेणार आपण याला. तर पुरी जास्त एकदम याची पुरी एकदम पातळ पण लाटायची नाही आणि जास्त जाडसर पण नाही, असं मध्यम याच्यावरच लाटून घ्यायची आहे आपल्याला, जास्त मोठ्या पण नाही. हे अशा पद्धतीनं किंवा तुम्ही एक मोठी चपाती करून कोणत्याही वाटीनं किंवा डब्याने वगैरे त्याच्या दोन म्हणजे अशा पुऱ्या काढू शकता. तर इकडं आपण तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर ह्या गरम तेलामध्ये आता पुऱ्या सोडून घ्यायच्या आणि खरपूस अशा सोनेरी कलरवर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हे असं थोडंसं वरून दाबत, थोडंसं खालचं वर तेल उडवत करत वगैरे असं हे पुऱ्या छान खरपूस भाजून घ्यायच्या, तळून घ्यायच्यात. हे अशा पद्धतीनं अतिशय चविष्ट अशी लागणारी ही डिश आहे. हे बघा कलर कसा आलेला आहे. हे अशा पद्धतीनं आपण बाकीच्याही पुऱ्या आता करून घेणार आहेत. हे बघा झालेले आहेत आपल्या आता पूर्ण पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर बघा हे आपण दही किंवा तुम्हाला जसं टोमॅटो सॉस वगैरे किंवा केचप याच्यासोबत कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता किंवा नुसती पण खाऊ शकता. छान लागते ही पुरी आणि मुलांना वगैरे टिफिनमध्ये द्यायला एकदम उत्तम असा हा पर्याय आहे. त्यासाठी तुम्ही नक्की हे करून बघा. अतिशय सोपी आणि कमी साहित्यामध्ये घरातल्या साहित्यामध्ये होणारी अशी ही डिश आहे. बघा तुम्ही एकदम मस्त लागते. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझी रेसिपी जर आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, सबस्क्राईब करण्यासाठी काही पैसे वगैरे काही लागत नाहीत, पूर्णतः फ्री असतं, त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.